या शेवटचा स्टेशन हा आणि या स्टेशनचं नाव आहे शमिया. मित्रांनो, त्या बाजून सगळीकडे काळोख केले ना, त्याच्यामुळे आता आपल्या घाय करूची लागणार हा. वाटला नाही होता एवढ्या लवकर पाऊस येत, पण तो पाऊस येईलो. तर नमस्कार मित्रांनो, मी Omkar आणि नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आणि आज आम्ही लाव शमियात भात कापूक. सगळे स्टेशन फिरान झालेले, आता या शेवटचा स्टेशन हा आणि या स्टेशनचं नाव आहे शमिया. तर आपल्याक आता हैसूरला भात कापूचा. हय जवळजवळ नाही म्हटलंच तरी नऊ कोपरे आहेत आणि त्याच्यातले बहुतेक आठ कोपरे कापून आम्ही झोडून मोकळे केलाव. आणि आता ह्यो शेवटचो कोपरो रवलो हा. तर आता आपण तो कापूक जाऊया. तुमका आता ह्या व्हिडिओत तुमका सगळा बघूक भेटतला कसो कोपरो कापलाव, कशी पेंट वर हाणलाव. आणि ह्या आमचा मंडप थंयसरली कोयते घेतले आणि म्हटलं जाऊया आता एक कोपरो रवलो तो पण कापून पूर्ण करूया. हैसून कोपऱ्यात जायता कंटाळा येतलो, पण एकदा कामाक सुरुवात केला ना तर काय नाही वाटणार. आणि आज माझ्याबरोबर भात कापूक पिनू आणि अजगो असतलो. तर पटापट आम्ही आता भात कापूक सुरुवात केला. हे सगळे कोपरे दोन कोपऱ्यांचे एक केलेलो हा. ट्रॅक्टर फिरवायच तेवढं बरं पडायचो म्हणून हे मोठे ठेवलेले आहेत, पण कापताना जरा वाईच कंटाळा येता. मोठे कोपरे बघून जरा वाईच बारके असले की मजा येता. तर आमचा आता थोडा भात कापून झालेला.
ह्याकडनं असा पडला, पुढे जाऊ काय कापीत.
बरोबर.
हे ढोरा बघ, तकडे ढोरा एकच दोन चार तरी ढोरा होत.
आणि ह्या क्षेत्रात सगळीकडे चिखल असल्यामुळे कामाक कामगार पण कोण गावत नाही. हे आपले माझे बायकोचे भावत म्हणून येले हत, नाही तर ह्यांनी पण राजीनामो दिल्याने असतो. तर मित्रांनो, भात कापताना सगळ्यांका आतुरता असता ती म्हणजे मेरा गावण्याची, आणि तीच माका मेरा गावली. आता मेरा गावल्यावर जर समाधान असताना आता गणितात पस्तीस मार्क भेटल्यासारखे असता, लय मोठा समाधान असता या. तो कोपरो कापून पूर्ण केला आणि म्हटलं आता जाऊया भाकरी खाऊक. तर वरती लाव कोपऱ्यांतोर.
हे भाकरी खाया. पाणी थंड नाही आणलं, थंड पाणी नाही आणलं. हं, तू खाऊन इलं. स्टेजवर जाऊया तकडे भाकरी खाऊ. अरे स्टेजवर जाता खाऊ मारान दे. हे सावळी खाई नाही तिथे. हय हा पण नको रस्त्यावर. आधी हातपाय धुवून येऊया व्हाळात ना. काय बघ चिखलाचे काय.
हा
तर व्हाळात हातपाय धुलाव आणि म्हटलं जाऊया आता भाकरी खाऊक. आणि हय स्टेजवर भाकरी खाऊक इलाव, कारण पाऊस कधी पण पडता, तर रस्त्यावर पाऊस इलो तर उगा सगळा भिजाक होयत, म्हणून म्हटलं स्टेजवर जाऊया भाकरी खाऊक.
ना भाकरीनी चटणी हा. मेनू आज भाकरीनी चटणी.
आम्ही भाकरी खायपर्यंत तुम्ही अकडचा शाळेकडचं दृश्य बघा.
वातावरण तर बरा, गडबड नाही.
भाकरी वगैरे खाऊन झाली आणि इला पुन्हा मळ्यात आणि भात जोडूचा सगळा सामान लावून घेतला. मशीनने थंय ठेवला की सुरुवात करणार आता भात जोडूक.
वारं सुटलं आता. बंद खयत. हे बघ, मी बांधूक लागतंय तर ते झालं होतं बघ लहान म्हणून काय काय
कवळ्यो कवळ्यो टाकी न्हय ते.
होय ना, नको तका ना त्याकडे वाईट सुके साधारण. किती पेंडका होती. जसं जसं शेवट होय तिथं तसं तसं आळस येतं, लय आळस येतं. ते मग पटापट काम करून घेऊया आता.
सुरुवातीक पेंडका बांधून घेते सगळी एका रांगेत.
सुरुवातीक मी मित्रांनो पहिले चार पाच पेंडका बांधून घेतलंय, कारण सगळी पेंडका जर बांधित राहिलो तर काम फावाचा नाही. आता ही चार पाच पेंडका बांधलंय ती पहिली वरती नेऊन टाकतंय, म्हणजे मशनीवाल्यांचं काम चालूच राहात. आणि मग ही वरती नेऊन टाकलं की परत मी पुढची पेंडका बांधूक मोकळं झालंय, म्हणजे ता पण काम होत नाही ह्या पण काम होत. मित्रांनो पेंडू घेतल्यावर पाय किती रुपतात ते बघा, रपारप खाली जातात. मित्रांनो दोन पेंडका आणून टाकलंय, माका वाटतं जवळजवळ बारा तेरा पेंडका होतली.
हे बघा, हे घसरा होता भाई, घसरा होता म्हणून पावंडी केलंय चढाक वर. एक दोन तीन चार पाच आणि सहा, थंय दोन आणि हय चार. मित्रांनो सहा पेंडका आणून झाली आहेत आणि अवतार भाग आलो. अजून नाही म्हटलंस तरी सहा सात पेंडका होती, म्हणजे बारा तेरा पेंडका होती एकूण. लय दम जरा वारो खाऊ केलंय रस्त्यावर.
नंतर दुपारी जेवला वगैरे आणि परत इलाव. येताना बायको म्हणता मी पण येतोय शेवट करूक, म्हणजे भात जोडूक येतोय म्हणा. तर म्हटलं चल, तर तेका आता भात जोडूक ठेवलं आणि थोडी पेंडका हाणूची होती, म्हणजे बांधून हाणूची होती. तर म्हटलं ही तोसर तुम्ही जोडा, मी तोपर्यंत बांधतोय खाली, आणि मग म्हटलं एकान कोणातरी उचलूक यावा. तर मी आता पेंडका बांधूक जातोय.
फायनली मित्रांनो आता आपण जाऊया. माका झाले नाही तू पेंडका बांध आणि आम्ही तिघांनी भात जोडताव. तर आता मी पेंडका बांधूक जातोय. होय ना, दरवर्षी ट्रॅक्टर रोपता, आताच किती चिखल आहे त्या मनानं लावणीक किती चिखल असतो तो विचार करा. आणि ह्यो एरिया असो ना, ह्या एरियात इलेलो एकदा माणूस पुढच्या वर्षी कामाक येत नाही. हे आपले पाहुणे आहेत म्हणून येतात. फटाफट पेंडका बांधून घेऊया आपण. आपण म्हणजे मी बांधणार आहे पेंडका आणि नेऊची पण आहेत. मित्रांनो सकाळी रशी आहे म्हणजे ह्या कमी होता म्हणून आता आपण आपण दोन बंद घालूचे आपल्या पाठी आणि पुढे, कारण माका वाटलं सकाळी पुराचे नाही म्हणून मी एक एकच बंद घातलेला आहे. आता आपले अशी दोन बंद घालून घेत आहे.
जवळ झाली पाच पाच पेंडका बांधून झाली आहेत. आणि तकडच्या मंडळीन जोर केल्यान माका हरवल्यानी. माझी अजून दोन पेंडका बांधूची शिल्लक होती, त्याच्या आधीच लावून पूर्ण झाली. तू उचलू गेलं, चल मग माका नेऊन टाकते पटापट. तीन पाच पाच लावत अवसर मग मी दोन नंतर बांधीन. तर आता आमचे किती दोन पेंडका बांधूची रवली आहेत, चार टाकला दोन रवली आहेत. ते आता पटापट हे पाणी पिणार आणि मग जाणार आता कोपऱ्यात शेवट करूक. मित्रांनो शेवटची दोनच पेंडका रवली, ह्या एक पेंडुका आणि ह्या एक पेंडुका. मग आपला चिखलातलो शेवट झालो. म्हणजे एके शेवटी आपला सगळा भात आणून पूर्ण झाला आहे बघा तकडचा. आणि आता कडे भात लावूचं काम चालू हा. मी जरा हातपाय दुख जातोय, सगळं चिखल बघा काय लागलं होतं पायांका. जसा काय दिवाळीचा उठणा लावलेला तसा पहिल्याच दिवशी तसो चिखलाचो कलर हा. हे बघा सगळा उठणा लावलेला दिवाळीचा. ह्या पाहताक पण सगळं हे बघा. काय गेला.
तर आमचा सगळा भात झोडून झालेला. आता एका बाजूने ताडपत्रीवरचो भात पण सगळा एकत्र करताव.
बांबू बिंबू काढून टाकूया ना हे. हे पहिला मॅट बीट काढून टाकूया सगळा पुरा. चला पटापट घ्या पटापट घ्या, पाऊस येण्याची शक्यता.
मित्रांनो त्या बाजून सगळीकडे काळोख केले ना, त्याच्यामुळे आता आपल्या घाय करूची लागणार हा. वाटला नाही होता एवढ्या लवकर पाऊस येत, पण तो पाऊस येईलो. नशीब आम्ही सगळं ढाकून वगैरे झाल्यावर इलो.
आपण पाटणं येईल पाऊस.
आणि सगळा भात हे आम्ही दुसऱ्या दिवशी पिशवीत भरून ठेवलंय. आणि पिशवी घराक नेवसाठी मी गाडी बघूक गेलोय, तर गाडी मालक वालो पण खाली भात जोडी होते, एक कोपरो झोडूचा होता, तर मी तेकाच बघू जाते आता खाली मळ्यात. काल संध्याकाळी पाऊस मोठो इल्यामुळे सगळ्यांची सकाळी गडबडच चालू झाली हा. जो तो भातातनं मोकळो बघता, कारण किरकोळ रावलेला, थोडक्यासाठी गडबड नको म्हणून सकाळी सगळ्यांनी सुरुवात केल्याने भात जोडूक. आणि आता हे सौरभ भात जोडता, बघूया त्याका विचारूया आता पावसामुळे भात भिजला तर काय करणार या भाताचा, त्याका विचारूया पुढे जाऊन.
हे बघा भात तकडे बाहेर बाहेर उडावचा, त्याच्यामुळे मी गूळ बांधून घेतलेलं आहे. पटापट पटापट होऊन दे.
भात सुकत घातलेला आमचा, आणि पण तो पावसाचा बिन भरोसा हा, म्हणजे पाऊस कधी पण येऊ शकता, काही सांगता येत नाही. या बाजू कशी मळ पडता बकडे. सकाळी ऊन चांगला कडक होता ऊन. आता ओल्या भाताचा करणार काय बोल ना.
हा?
हा ओल्या भात
तू विचार नाही का प्रश्न? फवाचा विचार, लाल फव त्यात ठेवले होते.
लाल पाव. <laughs> हा मग शेवटचं एक कोपरा लाल.
बाकी मित्र जाऊन झाले.
हा
नेपाळी नेपाळी आहे म्हणजे त्यात बाकी ठेवले धरण्यासाठी.
हा
एक नेपाळी चार कामगार आहेत.
बरोबर.
तो कुठे लावला.
हा हा
तर मित्रांनो, सौरभ म्हणता की शेवटचो एक कोपरो ठेवलेलो आहे तो म्हणता मी लाल फवासाठी ठेवलंय, कारण तुळशीचं लगीन जवळच इला, त्याच्यामुळे तो म्हणता यावर्षी मी तुळशीच्या लग्नाक लाल फव देणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यांनी यावर्षी तुळशीच्या लग्नाक सौरभाकडे यावा, कारण यावर्षी लाल फाव भेटणार आहोत. म्हणजे यावर्षी सौरभाकडे वेगळी पिशवी घेऊन जाऊची लागणार, कारण सफेद फवात लाल फाव मिक्स होतील, त्याच्यामुळे आपल्याला आता वेगळी पिशवी नेऊची लागणार. बरा केल्यानं आधीच सांगल्यानंतर दोन दोन पिशवी नेऊची लागणार आहोत.
कोणाला भात पाहिजे असेल तरी पण सांगा विकत. कोणाला भात पाहिजे असेल तरी पण सांगा विकत.
हा.
अशी कोणाची तिथे विकायची आहेत.
<laughs>
भाताची केसराई खालसून अर्ध्यावरनं तोडल्यामुळे ती कशी डायरेक्ट मशनीत टाकूची लागतात, कारण धरूक गावत नाही, त्याच्यामुळे हे बघा डायरेक्ट टाकूची लागतात आतमध्ये, कारण आता हिंबार हिंबार काय नाही जोडू वय इथं.
केसर Kokani. अरे अंगावर उडावतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी हेच संपवतोय, कारण आता शाळेकडे भाताची पिशवी आणूक जाऊची आहेत. सौरभाचा पण भात जोडून झालेला. आणि आजचा व्हिडिओ जर ह्यो तुमका आवडलो असत तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून पुढे तुमका असले जगावेगळे व्हिडिओ बघूक गावतील.